नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मजेत ना? आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कॅनडामध्ये बर्फ पडल्याच्या नंतर पक्ष्यांच्या जीवनावरती काय परिणाम होतो, त्यांना कुठल्या प्रकारच्या अडचणी येतात याविषयी काही महत्त्वपूर्ण माहिती देणार आहे. जर तुम्ही निसर्गप्रेमी असाल, जर तुम्ही पक्षीप्रेमी असाल तर हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडेल. निसर्ग आपल्याला जेवढा चांगला वाटतो तेवढाच तो कठीण पण असतो. या निसर्गाशी लढा देत प्रत्येकाला आपलं जीवन जगावं लागतं. कॅनडामध्ये जेव्हा बर्फ पडतो त्यानंतर निसर्गामध्ये असलेले पक्षी किंवा प्राणी यांना खूप खंबीरपणे या निसर्गाशी लढा द्यावा लागतो स्वतःचं संरक्षण करण्यासाठी. ज्यावेळेस बर्फ पडतो त्यावेळेस खूप जास्त थंडी असते आणि अशा वातावरणामध्ये पक्ष्यांना अन्न पाण्यासाठी सहजपणे बाहेर पडता येत नाही. माणसाने नैसर्गिक अडचणींपासून स्वतःचं संरक्षण करण्यासाठी सर्व काही सुखसुविधा तयार करून ठेवल्या, परंतु आपल्या निसर्गामध्ये जे प्राणी पक्षी आहेत ते आजही निसर्गाशी लढा देत त्यांचं जीवन जगत आहेत. आपल्या घराच्या बाजूला झुडपांपासनं बनवलेली ही जी पार्टिशन वॉल आहे यामध्ये बऱ्याच प्रकारचे पक्षी राहतात. थंडीच्या दिवसांमध्ये बर्फापासून स्वतःचं संरक्षण करण्यासाठी बरेच पक्षी या झुडपाचा आसरा घेतात. फांद्यांची खूप जास्त दाटी असल्यामुळे बर्फ या ठिकाणी जात नाही आणि त्यामुळे बरेच पक्षी बर्फाच्या दिवसामध्ये या ठिकाणी राहतात. बर्फाच्या दिवसांमध्ये पक्ष्यांना आणि प्राण्यांना मेन जी अडचण असते ती म्हणजे अन्न आणि पाण्याची. कॅनडामध्ये असंख्य असे सुंदर पक्षी आहेत जे निसर्गामध्ये आपल्याला अगदी सहजपणे पाहायला मिळतात. या बर्फाच्या कठीण दिवसांमध्ये पक्ष्यांना थोडीफार मदत म्हणून आम्ही घराच्या समोर थोडंफार धान्य ठेवतो. या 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 या, घाबरू नका, या. हे बघा, तिकडे वर पळून जात आहेत झाडावरती.
त्याचबरोबर पक्ष्यांना आम्ही पाणी पण ठेवतो. थंडीच्या दिवसांमध्ये पाण्याचा मेन प्रॉब्लेम पक्ष्यांना काय येतो ते तुम्हाला दाखवतो. हे बघा, या ठिकाणी पाणी ठेवलं होतं आम्ही, परंतु खूप जास्त थंडी असल्यामुळे या पाण्याचा कसा बर्फ होऊन बसलेला आहे ते तुम्हाला दाखवतो. हे बघा, असं तो पूर्णपणे हा बर्फ झालेला आहे. तर बघा, रात्री खूप जास्त थंडी असल्यामुळे पूर्णपणे या, या ट्रेमध्ये जे काही पाणी ठेवलं होतं त्या पाण्याचा असा बर्फ झालेला आहे. आणि हा बर्फ आता तुम्ही पाहू शकता किती कडक आहे. आणि मग पक्षी काय करतात की जेव्हा बर्फ पडतो तो बर्फच खातात आणि त्यापासून त्यांच्या शरीराला पाणी मिळतं. परंतु जर आपल्याला शक्य असेल तर आम्ही काय करतो की मग या ठिकाणी असं पाणी टाकतो, कारण यामधनं पक्ष्यांना पाणी पिणं खूप अवघड आहे. हे बघा किती अवघड, आणि याचा आकार बघा तुम्ही कसा झालेला आहे. ज्या प्रकारची ही प्लॅस्टिकची प्लेट आहे त्याच प्रकारचा इकडे बर्फाचा आकार झालेला आहे. आता मी याला खाली टाकलं तर हा पूर्ण तुटून जाईल. हे बघा, असा हा कडक बर्फ झाला होता. आता हे पाणी मी साफ करून घेतो आणि त्यानंतर दुसरं पाणी टाकतो या ठिकाणी. हे बघा, हे असं पाणी आणलेलं आहे मी घरामधनं, तर ते या ठिकाणी असं टाकतो. एक वेळेस याला धुवून घेतो डबल. मित्रांनो, निसर्गावरती प्रेम करायला शिका. निसर्गामधले हे प्राणी पक्षी आपल्याला काही जास्त मागत नाहीत, त्यांच्या काही जास्त आपल्याकडनं अपेक्षा नसतात. निसर्गामध्ये जे काही परिस्थिती आहे त्या परिस्थितीनुसार ते राहत असतात. त्यामुळे आपण जर त्यांना थोडीफार मदत केली तर तेवढंच त्यांना सपोर्ट होईल. चला आतमध्ये जाऊया आणि आपली जी ही विंडो आहे तिथनं मला पाहता येईल कसं चिमण्या येतात ते. बर्फाच्या दिवसांमध्ये जेव्हा झाडाची पाने पूर्णपणे गळून जातात त्यानंतर पक्ष्यांना राहण्यासाठी अडचणी येतात. त्यामुळे हे पक्षी जे छोटी झुडपं आहेत त्यांचा आसरा घेतात. नोव्हेंबर ते एप्रिल या महिन्यामध्ये कॅनडामध्ये खूप जास्त बर्फ पडतो आणि थंडी पण खूप जास्त असते आणि त्यामुळे या दिवसांमध्ये जे झाडाची पानं आहेत ती संपूर्णपणे गळून जातात. शहरांमध्ये आपण सर्वत्र पाहत आहोत की कॉन्क्रीटची घरं आणि बिल्डिंग्स बांधल्या जात आहेत. याचा परिणाम म्हणून जो पक्ष्यांचा नॅचरल हॅबिटॅट आहे तो मात्र दिवसेंदिवस कमी होत चाललेला आहे.
निसर्गावरती माणसाचं वर्चस्व हे दिवसेंदिवस वाढतच चाललेलं आहे आणि याचा परिणाम म्हणून आपल्या आजूबाजूला निसर्गामध्ये असलेले पक्षी प्राणी हे हळूहळू कमी होत चाललेले आहेत. माणसाने कितीही प्रगती केली तरी आपल्या आजूबाजूला असलेले पक्षी प्राणी यांचा आपण विचार मात्र नक्की करायला हवा. त्यानंतर आम्ही पक्ष्यांना लागणारं धान्य आणण्यासाठी दुकानात गेलो.
हे Birds साठी घेऊन जाऊया आज.
हा घेऊ, हे एक घेऊ आणि ब्लॅक सीड कुठे आहेत ते पण घे.
हा.
हे बघा, पक्ष्यांसाठी आम्ही काही बिया घेतलेल्या आहेत, सूर्यफुलाच्या बिया आहेत त्या.
पक्ष्यांना हे खूप आवडते खायला.
हा, तर आम्ही आता मुलांना शाळेमधनं घेणार आहोत आणि बाहेर आपल्या घराच्या पास एक जागा आहे, त्या ठिकाणी खूप पक्षी आहेत, तिथे आम्ही जाणार आहोत आणि तिथे जाऊन मग हे पक्ष्यांना देता येईल. तीन वाजता मुलांची शाळा सुटते, त्यानंतर आम्ही त्यांना पण सोबत घेऊन जायचं ठरवलं.
नाईस थिंग आहे ना.
धनुष, चला आपण जाऊ आता पक्ष्यांना भेटायला. हे बघा आम्ही काय आणलं त्यांच्यासाठी. रियांश, जायचं पक्ष्यांना भेटायला?
हम्म? हो.
ओके, तुझ्या हातावरती बसतं का? पाहायचेत का पक्षी?
हम्म.
लास्ट इयर आपण गेलो होतो ना एक, तेव्हा तुझ्या हातावरती बसला होता ना एक.
हो, गेलता ना.
चिकडी.
हा, तसं आता यावेळेस बसतं का बघूया. ओके
हम्म.
ओके, चला
चला.
चला पक्ष्यांना भेटूया. हे बघा, आम्ही पक्ष्यांसाठी हे असे सीड घेतलेले आहेत. असं हातावरती ठेवलं की पक्षी आपल्या हातावरती येतात. चला मग, खूप मज्जा येईल आपल्या सगळ्यांना आता.
पाणी कमी किती झाले?
No, because it's twelve years old, that's why.
झाले.
हा, कमी झालं पाणी खूप.
Mummy, I think that fish.
हा. किती डेड फिश आहेत त्या.
हा हा थोडं टाकायचं का इथं?
थोडस थोडस काढा. पक्ष्यांवरती मनापासनं प्रेम करणारी पक्षीप्रेमी माणसं मात्र आपल्याला सर्वत्र पाहायला मिळतात. बरेच लोक पक्ष्यांना राहण्यासाठी आणि अंडे देण्यासाठी झाडांना या प्रकारची घरं बांधतात. आताच नका घेऊ हातावरती, पुढे चला.
थोडस त्यांना टा ठेवायचं इथं घर दिसायला ना.
ओके, ठेवा साईडला ठेव रियांश, असे थोडे थोडे ठेवा पक्ष्यांना.
चिकी.
वा छान. हे बघा, ही संपूर्ण अशी ट्रेल आहे आणि या ठिकाणी झाडं खूप जास्त असल्यामुळे इकडे खूप वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी आहेत आणि पक्ष्यांना मग इकडे लोक या प्रकारे असे वेगवेगळे धान्य ठेवतात इथे.
हा देऊ का? हे बघा असं ठेवलेलं, हे मकाचं ठेवलेलं आहे बारीक कुटके.
हा हा मका ठेवलेली आहे. याच्यामध्ये टाका, याच्यामध्ये ठेवा.
त्याच्यामध्ये.
Oh, really? Wow, I'm surprised.
<laughs> Yeah, they they'll come like this.
Yeah, do you want it?
Oh, sure.
Yeah. You want to try?
Thank you.
Yeah.
Thank you.
You're welcome.
Thank you.
You want it?
Oh, it's okay.
<laughs>
Yeah, I can.
<laughs>
They will come and
The dog is scared away. Oh, it was you.
yeah.
I thought that it was a bird. <laughs> Oh, look at them.
Oh.
They like sunflowers.
Oh, for sure.
Yeah, they like sunflowers.
No, it's so nice that you brought it. It's fun for everybody, right?
That's right. <laughs>
Oh, you prefer kids, I guess. <laughs> Small hands. Uh, here we go.
Oh, she's there.
Here we go, my dear. Here we go. Oh, thank you.
Wow. Very nice.
Here we go, my dear. It's okay. Oh, you're so cute.
<laughs>
Okay. Yeah.
Oh, there are so many.
Yep.
बघा आता शिट्टी वाजवली की लागलीच पक्षी यायला लागतील. हे बघा आला पण इकडे.
गुदगुल्या व्हायला हातावर.
आपण हातावरती अशा धान्याच्या बिया धरल्या की पक्षी विश्वासाने येतात आणि ते घेऊन जातात. आले का, आले का? कोणाचं खातात पाहूया.
रेवडी.
रियांश तुझं खाल्लं का?
हा.
ओके.
कोणाचं खाल्लं, धनुषचं काय रियांशचं?
रियांश
हे बघा इकडे आली, माझं घेती का?
तुमचं हो.
वाव.
असं काय माझ्या हातावर हात ठेव.
रियांश घाबरू नको, काय करत नाही. ओके, फक्त असा हात समोर करायचा आणि ते ऑटोमॅटिकली घेऊन जातात मग.
ते खातात. हा, याले लय छान वाटायले.
मजा येते का मग? <laughs>
हातावर बसल्या ना गुदगुल्या व्हायला त्यांचं ते पाय लागून ते.
हा बरं आहे की त्यांना बाहेर कुठे जास्त जायची गरज नाही.
हा ना.
आई ते सीड खायला भेटायले त्यांना.
आली बघा आली.
<laughs> हाताला गुदगुले व्हायलात का?
हा ना, गुदगुल्या व्हायला.
<laughs>
अजून येते हा.
हा
अरे तुझ्या हातावर आली.
वाव, रियांश हातावरती आली आता. गेली धनुषकडे.
एकच घेऊन चालल्यात, लगेच यायला.
हा धनुषकडे गेली. धनुष किती बसल्या तुझ्या हातावर आतापर्यंत?
येईल ना अजून.
Twelve.
Twelve बसल्या. बापरे, भरपूर येऊन गेल्या मग.
हो.
माझ्या हातावरती तीन चार आल्या होत्या.
बघायला आपल्याकडे.
या साईडनं ठेवा थोडंसं लाकडावरती. चला आता घरी जाऊया. तेव्हा पाठीमागे स्क्वेरल आली, तुमच्या पाठीमागे स्क्वेरल आली तिकडे.
येत आहे.
आणि तुमच्या पण पाच.
चला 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 आता बाय बाय. एका एकाच ठिकाणी नको ठेवू असं.
हा थोडंसं स्प्रेड करून ठेवा, थोडं इकडे इकडे, थोडंसं इकडे तिकडे असं.
चला
एवढं ठेवायची गरज नाही, खात नाही तेवढ्या.
चला आता घरी जाऊया.
चला आता.
मजा आली का मग सगळ्यांना?
हो, खूप छान.
हा, खूप छान वाटलं.
<laughs> लहान मुलांना आपण याच वयामध्ये जर निसर्गावरती प्रेम करायला शिकवलं तर त्याचा फायदा त्यांना त्यांच्या पुढच्या आयुष्यामध्ये नक्की होईल. यस, डबल यायचं का मग कधीतरी नेक्स्ट संडेला?
हो, येऊच ना. हो.
ओके, पुन्हा येऊया पुढच्या रविवारी.
हो, पुढच्या रविवारी येऊ. जोपर्यंत बर्फ पडत नाही ना, दर शनिवार रविवारी येत जाऊ इकडं.
हा एक वेळेस थोडासा बर्फ पडून गेला, फक्त झलक दाखवून गेला विंटरची.
हा हा ना, पण थंडी आहे चांगली.
मध्येच हा मध्येच आणखीन पाऊस पडल्यामुळे सगळा बर्फ गायब झाला.
हा.
घरी वापस जात असताना आम्हाला रोडच्या साईडला Wild Turkey birds पाहायला मिळाले. टर्की हा पक्षी नॉर्थ अमेरिकेमध्ये पाहायला मिळतो. हा आपल्या मोराच्या आकाराचा असतो. याचे वजन साधारण आठ ते दहा किलो असते.
जनरली हे पक्षी ग्रुपमध्ये राहतात. यांचा दहा ते पंधरा पक्ष्यांचा ग्रुप असतो. कॅनडामध्ये या पक्ष्याची शिकार करण्यास बंदी आहे. जर कोणाला या पक्ष्याची शिकार करायची असेल तर त्यासाठी गव्हर्नमेंटकडनं परमिशन घ्यावी लागते. त्याचबरोबर अमेरिका आणि कॅनडामध्ये बरेच असे शेतकरी आहेत जे या पक्ष्याची खूप मोठ्या प्रमाणामध्ये पालन करतात आणि त्यापासनं पैसे पण कमवतात.
तिकडे पायापाशी टाकू दे.
आम्ही या पक्ष्यांना पाहत होतो तितक्यातच एका मांजरीने या पक्ष्यांवरती हमला केला. त्यामुळे सर्व पक्षी खूप घाबरले. जंगली कोल्हे किंवा मांजर या पक्ष्याची शिकार करतात.
चला चला, जा जा तुम्ही निसर्गामध्ये, ती मांजर खाऊन गेली तुम्हाला. जा, पळा पळा, इथं चांगलं सेफ जागा नाही तुमच्यासाठी, पळा. ते इथंच एक आताच इकडे मांजर गेली वर एक, तुमच्यावरती अटॅक करेल, पळा इथून. चला चला चला, जा जंगलमध्ये जा, चला पुढे चला, चला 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 पुढे चला, चला पुढे. तिकडे झाडावरती जाऊन बसा कुठेतरी वर, म्हणजे तुम्हाला मांजर काही हात लावणार नाही.
हे बघा मित्रांनो, ही भारतातली चिमणी कॅनडात आली. तर शिल्पाला मी कधी कधी चिमणी म्हणतो, तर ही भारतामधली चिमणी आहे जी कॅनडामध्ये आलेली आहे. चला तर मित्रांनो, मग आपण पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. चला मग, बाय बाय.
Bye bye.